तिकडे काल उद्धव ठाकरे असेल तर आमचे दाखवा असे नेहमी म्हणतात आणि मग काल जे नऊ किंवा आठ खासदार जे बसलेले ते आता हळू हळूहळू त्यांना कळेल की ते जे विश्वास त्यांच्यावर जेवढं दाखवत होते ना त्याच्यामधले काय आता येणाऱ्या दिवसामध्ये किती त्यांच्या बरोबर राहतील हे त्यांना कळेल असं बोलायचं असतं आणि पण नंतर परिस्थिती वेगळी होते कायम आहे हो ते एकनाथ शिंदे साहेबांच्या अगोदर पण तेच म्हणायचे आणि मग वज्रमुठ उघडी करून खाजवायला लागलं ला। चला निघायला पाहिजे थँक्यू कसं बघतं सगळ्या गोष्टी काय सांगायचं असं आहे की काँग्रेसचा काँग्रेसची खरी लायकी काल किती तावा तावानी बोलत होते जे थ्री इडियट्सचे काल पत्रकार परिषद झाली ती किती तावा तावानी बोलत होते ही दिल्ली जिथे ते राहतात राहुल गांधींचं जिथे सा घर आहे हे त्यांची लायकी आहे शून्याची हां आणि महाराष्ट्रामध्ये हेच झालेलं होतं म्हणून काँग्रेस पक्ष आणि इकडला महाविकास आघाडी यांची काय लायकी आहे ही महाराष्ट्राची जनतेनी पहिलं दाखवली आता दिल्लीच्या जनतेने दाखवली म्हणून आपला जसं तो मराठीत तो एका चित्रपटामध्ये डायलॉग आहे ना चड्डीत राहायचं ते आता त्यांना योग्य पद्धतीने लागू होतं तर बी न बी जे पीमध्ये जर आल्याचं स्वागत आहे असं आहे की हे चर्चेवर कधी प्रतिक्रिया द्यायची नसते ह्या सगळ्या चर्चा आहेत आता ह्या चर्चा आपल्याला चॅनल चालवण्यासाठी वापरल्या जातात की एकंदरीत खरंच काय होणार आहे हे येणारा काळ ठरवेल म्हणून उगाच चर्चेन व प्रतिक्रिया मी देणार नाही आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपला देश बदलतो आहे घडतो आहे आणि ह्याचा अनुभव प्रत्येक राज्याची जनता घेते आहे हरियाणामध्ये निकाल आले महाराष्ट्रामध्ये निकाल आले आणि आता दिल्लीच्या जनतेनी पण सत्तावीस वर्षानंतर परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून परत एकदा भारतीय जनता पक्षाचं सरकार तिथे बसवणा बसवलेलं आहे आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे भारतीय जनता पक्षाच्या आमच्या दिल्लीच्या सर्वच कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करीन की जे काही त्यांनी मेहनत केली केजरीवालजींचा खरा चेहरा हा जनतेसमोर दाखवला म्हणजे बोलताना फुगा फुटणं फुगा फुटण्याचा प्रकार आहे तो आज दिल्लीमध्ये झालेला आहे खोटं बोलून बोलून आपण किती काळ बोलू शकतो शेवटी जनतेला सगळं माहिती असतं आणि जन जन्त, जनता योग्य पद्धतीने निर्णय करी शक करत असते त्याचंच प्रतिबिंब आज तुम्हाला दिल्लीमध्ये बघायला मिळालं केजरीवालजी एकदम आत्मविश्वासाने बोलायचे की मोदीजींना ह्या जन्मात तरी दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालना हरवायला जमणार नाही असं बोलणारे आज अरविंद केजरीवाल आज कायमस्वरूपी आपल्या शिशमहलमध्ये बसून मोदीजींच्या नेतृत्वात सरकार कसं बनतं आहे हे बघणार आहेत